मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुगंधी जयदीपला आलेले पाहून खूपच खुश होते. तेव्हा ती जयदीपला Shaliniने मन वळवले वाटते, माझ्या मनूशी लग्न करणार ना असं जयदीपला विचारते. त्यावर जयदीप काहीच बोलत नाही, गप्प असतो. तेव्हा मानसी सुगंधीला आई तू बाहेर जा असं सांगते. तेव्हा तुम्हाला खाजगीत बोलायचे असेल ना, मी जाते असं म्हणत सुगंधी आनंदाने तिथून बाहेर जाण्यासाठी निघते. तेव्हा मानसी तिला थांबवते व जयदीप इथे आला आहे हे बाहेर कोणाला सांगू नको असं बोलते. तेव्हा सुगंधी मी नाही सांगणार, तुमचे चालू द्या असं म्हणत लगेच तिथून निघून जाते. त्यानंतर मानसी दरवाजा खिडक्या बंद करू लागते. तर तेव्हा अनिल त्याच्या तोंडाचा मास्क काढतो व आपल्या मूळ रूपात येतो आणि मानसीला सॉरी असं बोलतो. त्यावर तू Shalini वहिनीने सांगितले म्हणून इथे आलास ना, मला तुझी नाटके माहीत आहे, तुला माहिती आहे का मला तुझी इथे किती आठवण येते असं मानसी अनिलला चिडून बोलते. तेव्हा अनिल नाटक करत मला माझी चूक कळली आहे, आपले बाळ परक्याच्या घरात वाढणार नाही, मला ते बघवणार नाही असं मानसीला सांगतो. तेव्हा मानसी त्याला तू हे मनापासून बोलत आहे का असं म्हणत खूप रडू लागते. तर तेव्हा अनिल मानसीला एकदा का तुझे त्या जयदीपशी लग्न झाले मग डिवोर्स घेऊन तू म्हणशील तिथे आपण लग्न करू, अर्धी प्रॉपर्टी आपली, मग फक्त तू अन मी आणि आपले बाळ असं खोटं बोलतो. तेव्हा ते ऐकून मानसी आनंदाने डन केले म्हणून अनिलला सांगते. त्यावर आता मी निघतो कारण तो वेडा जयदीप आला तर सगळ्यांची बोंब होईल असं अनिल सांगतो. तेव्हा मानसी एक मिनिट थांब असं म्हणत सुगंधीला फोन करते व लगेच आतमध्ये येण्यासाठी सांगते व माझी खूप दिवसांची इच्छा होती की तू आणि मी आईचे आशीर्वाद एकत्र घ्यायचे असं मानसी अनिलला सांगते. तर तेव्हा अनिल होकार देत जयदीपचा मास्क घालतो. तर तेवढ्यात सुगंधी आतमध्ये येते. तेव्हा दोघेही सुगंधीच्या पाया पडतात. तेव्हा आज मी भरून पावले, तुम्ही दोघे सुखाने संसार करा असं सुगंधी आनंदाने आशीर्वाद देत सांगते. त्यानंतर खोटा जयदीप गुपचूप इकडे तिकडे पाहतो व बाहेर पडतो. तर तेवढ्यात गौरी अनिलच्या पायात पाय घालते व त्याला खाली पाडते. तेव्हा गौरी जयदीपला आजकाल तुझे लक्ष भरकटलेले आहे, होणाऱ्या बायकोला भेटायला आला होतास का, इथे घरच्यांना दाखवतो, तुझं हिच्याशी काही पण घेणं देणं नाही आणि इथे हिला चोरून भेटत आहे का, ही भानगड नक्की काय आहे असं गौरी त्याला विचारते. तर तेवढ्यात Shalini तिथे येते व नाटक करत तुला काय करायचे, आमच्या घरातल्या भानगडीशी तुझा काय संबंध असं भडकूनच गौरीला विचारते व जयदीपला Shalini उठा भाऊजी, आपण हिच्या प्रश्नांना उत्तरे द्यायला बांधील नाही असं बोलते. तर तेव्हा जयदीप उठून लगेच तिथून निघून जातो.
आणि त्यानंतर सर्वजण जेवायला बसतात. तेव्हा जयदीप सर्वांना मला तुम्हाला एक गुड न्यूज सांगायची आहे असे बोलतो. आपले प्रोडक्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसे पोचतील त्यासाठी आपण PR team hire केली आहे. आपण नंदिनी गृहउद्योगाची रिटेल चेन सुरू करत आहोत असं सर्वांना सांगतो. ते ऐकून माई दादा खूपच खुश होतात. तर Devki कसली चेन असं विचारते. तेव्हा जयदीप सर्वांना आपण महाराष्ट्रात अशी काही दुकाने सुरू करणार आहोत की तिथे फक्त नंदिनी गृह उद्योगाचाच माल असेल, परंतु एक अडचण आहे. मला व शेखरदाजींना अजिबात वेळ नाही, त्यामुळे मी असा विश्वासू माणूस शोधत आहे असं सर्वांना सांगतो. तेव्हा ते ऐकून उदयमध्येच तो माणूस तुझ्या बाजूलाच बसलाय की असं जयदीपला बोलतो. तेव्हा जयदीप उदयला स्पष्टपणे दादा तुझी काम करण्याची पद्धत मला अजिबात पटत नाही असं सांगतो. तेव्हा तू मला संधी तर देऊन पहा असं उदय जयदीपला आग्रह करत बोलतो. तेव्हा दादा पण उदयरावांना संधी द्या असं जयदीपला सांगतात. तेव्हा दादांचं ऐकून जयदीप होकार देतो. तर उदय व Devki खूपच खुश होतात. तेव्हा जयदीपराव उद्या गुढी उभारून नव्या प्रवासाला दणक्यात सुरुवात करूयात असं दादा जयदीपला सांगतात. तेव्हा गौरी मानसीकडे पाहते व काल यांनी एवढे गुलूगुलू केले आणि ही जयदीपकडे बघत पण नाही, जयदीप पण हिच्याकडे बघत नाही, यांची नेमकी काय भानगड आहे, माईंशी याबद्दल बोलायलाच पाहिजे असा विचार गौरी करते. तर तेव्हा गौरी मध्येच उठून पाणी पिऊन येते असं सर्वांना सांगते व माईंजवळ जाऊन ठेच लागल्याचं नाटक करते व गुपचूप गच्चीवर भेटा असं माईंना सांगते. तर तेव्हा माई नाटक करत हिच्या पायाला खूप सूज आली आहे, मी तिला मलम लावून येते असं म्हणत गौरीला घेऊन त्यांच्या रूममध्ये जातात. तेव्हा ते पाहून Shalini विचार करू लागते, तिला संशय येतो. तर रूममध्ये आल्यानंतर माई लगेच दरवाजा बंद करतात व काय झालं ते गौरीला विचारतात. तर तेव्हा गौरी माईंना मी आज जयदीपला मानसीच्या खोलीतून बाहेर पडताना पाहिले असं सांगते. तेवढ्यात कोणीतरी दार वाजवतं. तर माई मलम शोधू लागतात व दरवाजा उघडतात. तेव्हा Shalini आलेली असते. तेव्हा माई तिला तुम्ही जा जेवून घ्या, मी लावते मलम असं सांगतात. परंतु Shalini मी लावते, तुम्ही कशाला त्रास घेता असं नाटक करतच माईंना बोलते. आणि त्यानंतर Shalini माईंना मी तिला जेवण पण भरवते, तुमचे वय झाले आहे, तुम्ही वेळेवर जेवण करायला जा असं सांगते. तर माई होकार देत शतपावली पण करा बरं का असं शालिनीला आडवे बोलतात. तेव्हा गौरी होकार देते. तर Shalini गौरीला तेथून घेऊन जाते. त्यानंतर गौरी तिचे कपडे घेऊन तिथून निघू लागते. त्यावर Shalini तिला कुठे निघालीस असं विचारते. तेव्हा गौरी रागाने तुला काय करायचे असा प्रश्न करते. तेव्हा मला काहीच प्रॉब्लेम नाही असं Shalini गौरीला सांगते. तेव्हा आज मला हॉलमध्ये झोपायचे आहे असं गौरी बोलते व शालिनीला बाजूला हो असं म्हणत लगेच तिथून बाहेर पडते.
तेव्हा Shalini खूपच खुश होते व आज तू पकडली जाणार असा विचार मनाशी करते. त्यानंतर गौरी रात्री गुपचूप उठते व शालिनीच्या खोलीचा दरवाजा बाहेरून कडी लावते आणि हळूच देवकीच्या रूमचा दरवाजा पण बाहेरून बंद करते. त्यानंतर गौरी तिथून गुपचूप दुसरीकडे जाते. परंतु Devki व Shalini अगोदरच तिच्यावर पाळत ठेवून असतात. ही शहाणी तर मी दीड शहाणी असं म्हणत Shalini गौरीच्या पाठीमागे देवकीला घेऊन जाते. तर इकडे घराबाहेर माई व गौरी भेटतात. तेव्हा माई गौरीला दोघी तुझ्यावर पाळत ठेवून असतील म्हणून सांगतात. तेव्हा मी कडी लावून आले आहे असं गौरी सांगते. तर माई खूपच खुश होतात. तेव्हा Shalini व Devki ते सर्व पाहत असतात. तेव्हा गौरी माईंना सांगते, मला जयदीपवर संशय येत आहे, तो काहीतरी लपवतोय, त्याला विचारले की मी तिथे नव्हतोच असं तो सांगतो. तेव्हा माई गौरीला मला पण त्याच्या वागण्याचा ताळमेळ काही लागेना म्हणून सांगतात. तेव्हा Devki शालिनीला मात्र काही ऐकू येत नाही. तेव्हा आपण थोडे पुढे जाऊन बघायचे का असं Devki बोलते. तेव्हा Shalini तिच्यावरच भडकते. तेव्हा गौरी माईंना माझा जयदीप असे कसे वागला असं विचारते. तेव्हा मी उद्या त्याच्याशी बोलते असं माई सांगतात. तेव्हा गौरी माईंना उद्या सण आहे, उद्या नको असं सांगते. तेव्हा माई गौरीला मिठी मारत घरच्यांचा किती विचार करतेस गं असे लाडाने बोलतात. तेव्हा ते पाहून Shalini देवकीला मोठा धक्काच बसतो व या तोतया गौरीला घरात आणण्यामागे माईंचाच हात आहे, माईंचा हा प्लॅन मी हाणून पाडणार असं Shalini मनाशी ठरवते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये दादा सर्वांना जयदीपराव व गौराबाई गुढीची पूजा करतील असं सांगतात. परंतु सुगंधी नकार देत मानसी व जयदीपराव गुढीची पूजा करतील असं बोलते. त्यानंतर माई जयदीपला मानसीला पूजा करण्यासाठी सांगतात. तेवढ्यात जयदीपच्या हातून गुढी खाली पडते तर गौरी ती झेलते. पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब.